ग्रामसभाची तारीख समजा एक पाच दिवस दहा दिवस अगोदर निघत असेल, ते तुम्हाला माहीत असतंय. आणि हे तुम्ही ग्रा तुमच्या पॅनल म्हणजे ग्रामपंचायतच्या सदस्यांना सांगितलं हो का की पाच दिवस अगोदर ह्या ह्या तारखेला ग्रामसभा आहे म्हणून? कारण कसं आहे, ग्रामसभा घेण्याच्या अगोदर जे सदस्य आहेत त्या सदस्यांच्या अगोदर सदस्यांनी एक बैठक घेतली पाहिजे ज्या त्या वार्डामध्ये त्या त्या लोकांच्या काही आडी अडचणी आहेत का. जर ती सभा झाली असती तर मी त्या सदस्यांना सांगितलो असतो, मला आज इथं बोलायची गरज पडली नसती, माझ्या वतीनं आज ती सदस्य आज माझा इथं विषय मांडले असते. तर त्यावर तुमचं काय उत्तर आहे सांगा, तुम्ही सांगा.
मी सांगतो अं, जी वार्ड वाईज सभा जी असते की त्या त्या वार्डामधून जी सदस्य मेंबर दिले असतो आणि तिथल्या स्थानिक ग्रामस्थ असतील, तिथले जे लोक आहेत त्यांचा विचार मंथन करून त्यांच्या समस्या अडीअडचणी त्या त्या वार्डातल्या एका सदस्यांनी मांडाव्या. आम्ही आम्ही जे एक नंबर नाही नाही बंधनकारक आहे, कारण काय एक आहे का जी गावाला सवय जी आहे ती एकदम काही बदल बदल होणार नाही.
हे बंधनकारक पण आहे, प्रोसिजर पण तसंच,
काय वार्ड वाईज सभा आतापर्यंत कुठे झालेली नाही, तरी पण आपण ह्याच्या पुढील काळामध्ये हा सुरुवात ही शंभर टक्के आपल्याला करायची आहे.
पण आपण सुरुवात करणं गरजेचं आहे.
मी अर्जुनापाली म्हणलो होतो, विकापाली म्हणलो होतो की नाही नाही ऐका की वार्ड वाईज सभा ही घेणं म्हणजे कसं आहे, तिथल्या तिथल्या सम- समस्या मांडणं ही गरजेचं आहे.
तुम्ही अकरा वाजता सांगितलं कसं कळणार आहे त्या? तुम्ही अकरा वाजता अनाऊन्स करायला परत माणसं नाही चालू करा, कळणार कसं आहे जनतेला?
हम्म. हे
सभा आहे, ग्रामसभा आहे, काय प्रश्न मांडायचे कुठं?
नाही नाही, ऐका एक मिनिट, ग्रामसभा बसवायची आपण आता कसं झालंय, प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुप आहेत प्रत्येकाकडे.
आपल्याकडं सिस्टम आहे की संध्याकाळी सांगा ना, अनाऊन्स
आणि.
चाल हो का, मी ग्रामपंचायतच्या सूचनाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि ग्रामपंचायतच्या सदस्य यांची पण ही करतो आणि पुढील वेळेस तुम्हाला अ, चार पाच दिवस अगोदर ग्रामस्थाला पण मेसेज आणि स्पीकरमध्ये दौंडी देऊन अगोदर पण दौंडी
करा.
हा आणि
देण्यात येईल आणि त्याच्यानंतर करतात हे याबद्दलचं मी तुम्हाला सर्वांना हे करतो माहिती.
आणि पुढच्या वेळेस सदस्यांनी अगोदर आमची बैठक घ्यावी, आम्ही त्यांच्याकडे प्रश्न मांडावे, सदस्यांनी आमच्या समोर तुमच्या समोर प्रश्न मांडावे.
सदस्य हा चालतं एकदम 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 व्यवस्थित रास्त मुद्दा झाला त्याच्याबद्दल.
म्हणजे तुमच्यावरही लोड येणार नाही, लोकांवरही लोड येणार नाही.
हा चालतं चालतं, धन्यवाद.
हम्म.